नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय दादा भुसे यांनी शिक्षक कर्मचाऱ्यांसंदर्भात अतिशय महत्त्वाचा व मोठा असा निर्णय जाहीर केलेला आहे. सदर निर्णय सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. येत्या शैक्षणिक वर्षापासून राज्यातील शिक्षकही गणवेशात दिसणार असून सर्व शालेय शिक्षकांना ड्रेस कोड लागू करण्यात येणार आहे. ड्रेस कोडसाठी खारीचा वाटा म्हणून शासन निधी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे सुतोवाच शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केले आहे. मालेगाव तालुक्यातील अजंग येथील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना ONGC व अवंत फाउंडेशनच्या कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी CSR अंतर्गत शैक्षणिक डेस्कसह शाळेच्या बॅगेचे वितरण करण्यात आले. यावेळी मंत्री भुसे बोलत होते. मंत्री भुसे यांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात शाळेतील सर्व शिक्षक गणवेशात असल्याने मंत्री भुसे यांनी शिक्षकांचे कौतुक करताना यापुढे राज्यातील शालेय शिक्षकांना ड्रेस कोड लागू करण्याबाबत सुतोवाच केले. दरम्यान विद्यार्थ्यांना दर्जेदार व आनंददायी शिक्षण मिळावे यासाठी शासन शिक्षण विभागाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवत आहे. विद्यार्थ्यांनी नियमित शाळेत उपस्थित राहून ज्ञानार्जन करावे, पालकांनी मुलांशी संवाद साधावा आणि शाळांनी सहलीसारखे उपक्रम राबवावेत, असेही मंत्री भुसे यांनी यावेळी आवाहन केले आहे. दरम्यान शिक्षण मंत्र्यांच्या वक्तव्यावर अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघाचे संस्थापक साजिद निसार अहमद यांनी शिक्षकांच्या पगारासाठीचे बजेट सरकार वेळेवर देत नाही, वर्षानुवर्षे अंशतः अनुदान व विना अनुदान तत्वावर शैक्षणिक सेवा बजावणारे शिक्षक अनुदानापासून वंचित आहेत, त्यामुळे सरकारने आधी शिक्षकांचे प्रमुख प्रश्न सोडवावे, नंतरच गणवेशाबाबत विचार करावा, अशी मागणी केली आहे.